एकच हात आहे तुला, कळालं ना?
एका हाताने मग ताकद तेवढी आली.
हा, ताकद तेवढी लागली सांगायला. हे मोडले गळ्यात टाकले लागली सांगायला.
आखी मोडून जाऊ का? किती तुम्ही चार आहेत का? दोन तीन.
आ, चार आहे मग आम्ही काही चार नाही आमची, हे
काय
हा?
आमची आमचा स्वराज एकटा बास झाला, कळालं ना?
चला मला स्वराज उठ रे, उठ चल, काय ताकद आहे
हा
हो,
बघू.
हा, स्वराज एकटा बास झाला.
मी काय म्हणते, काय झालं हाताला? काय फायटिंग खेळ आहे काय?
स्वराज फाय स्वराज एकटा बास झाला, कळालं ना?
एवढं सोपं आहे का?
बघायचं का, लावायचे का?
बघ बरं, बघ बरं.
हा, परत दुसरा हात मोडला तर गळ्यात गळ्यात नाही तो,
हा, ताकद लागाने अजून रे.
अवताराचा कोणता अवतार करून
गळ्यात नाही कुठं टा
हा?
घेतलाय.
कुठं हात कुठं पडन बघ,
कधी खाल्ले सकाळ सकाळ कुठं नाही हो.
कुठं कसं सगळं?
कळलं का? हात कुठं मोडून पडन ना दुसरा,
कसं
चल रे, आका साखर ठोकू ते
कळायचं नाही. हा,
बरं, मी काय म्हणते,
चल.
लागले सांगायला.
हा, ते बघ काही
मायकोन मिळून का बाची आहे, मला सेवा करू दे जरा, हात मोडले तर. तुमचं काय सकाळ सकाळ लागलं इथं भांडण.
हा, काय भांडायला लागले नाही, आले हात मोडलेला घेऊन.
अगले बारा मोड्याची लोक एकतर घरची वाईट आहो आणि
चालूच रे.
हा ना,
दुनिया वाईट आणि हा आता माया वाईट आहे अशी तर
हा,
आम्ही नाही मोकळं वाईटावर राहिला, कळालं ना? हात मोडला म्हणजे लई लई हुशार झाली का, लई शाणी झाली काय?
फॉर्म भरला रात्रीचा आता मी
काय जा
काय फॉर्म भरला?
सरपंचाचा सरपंच
तो आता सरपंचीन होणार का?
काय फॉर्म भरला?
ए सरपंचीन,
होय.
हात मोडकी सरपंचीन.
आल्या का त्या
नाही नाही, हो, ते आहे ते म्हणते येते म्हणे का
सरपंच पदाचा?
कोण
तुम्हाला व्हायचं काय? आयो, मग तर काय दादागिरी विचारूच नका गळ्यात
हा
आका साकुर हाणायला बसली नाही का?
किती तोळ्याचा गंठन घेतला
केलाय ना.
केलाय.
आवडला का तुला?
काय
मला नाही मला नाही आवडत, मस्त पडल्या तर असं किती गंठन.
हे देख, खरं आहे वावळे.
हा, खरंय.
आणि दे चल, मुर- दे चल मुर्दे
मग काय कोट आहे का?
काय खरंय काय
तिकडे मोडून टाकतो, चल.
मग काय कोट आहे का?
ते ना? हा, खरंय.
हे खरंय, हे खरंय, हे खरंय.
काढ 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 लवकर, काढ लवकर, काढ चल.
मीच कुठी
खरंय.
तू खोटी, तू खोटीच आहे ना, तू खोटीच आहे, ते आम्हाला माहिती आहे हात मोडकी.
दिवाळीला घेतला काय ना बाय हार? दिवाळीला हार घेतला काय ना हार?
नीट आई घाल ना तर हात दुसरा मोड
तू घे, तो काढून घे, काढून घे तिकडे तो, चल मग आपल्याला मोडायला, चल लवकर.
लागली मला.
कानातलं येल बाया, मी तर पार ते कानातलं वेल बिल घालायचं सोडून दिले.
कशी आई घातली ना पग पहिली याल काढला मा.
बरं झालं होली तू त्याच कामाची.
मी हे करते ना, मी काय करते,
काय लागायचं तुला?
सेप नको विचार विचारू मला, चाप लाव.
हात मोडकी.
चाप लावायचाय.
हा, असं असं कर ना, असं काय मला असं नाही डोकं आवडत.
मग कसं कसं आहे? खाली बसा, खाली बसा.
असा पिळ्या पिळा घाल.